Amravati जिल्ह्यात 1100 bangladeshi नागरिकांना जन्म दाखले देण्यात आले. त्यासाठी तब्बल 319 कोटी रुपये खर्च करण्यात आल्याचा सनसनाटी आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आरोपांची गंभीर दखल घेऊन चौकशी करण्यासाठी समिती नेमली आहे. पाहूयात काय चाललंय अमरावतीमध्ये आणि सोमय्यांचे आरोप काय आहेत.
मालेगाव नंतर अंजनगाव, किरीट सोमय्यांचे नवे आरोप. अंजनगाव सुर्जीमध्ये 1100 बांग्लादेशींना जन्म दाखले. जन्म दाखल्यांसाठी 319 कोटी रुपये खर्च. कधी काळी भ्रष्टाचाराचे आरोप करणारे आणि ईडी चौकशीचा ससेमिरा नेत्यांच्या मागे लावणारे भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी आता घुसखोरांविरोधात मोहीम उघडली आहे. राज्यामध्ये bangladeshi आणि रोहिंग्यांविरोधात सोमय्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मालेगाव पाठोपाठ आता अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी या गावामध्ये 1100 बांग्लादेशींना जन्मदाखले देण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय.
की मालेगावमध्ये शेवटच्या 4 महिन्यात 2024चा 900 लोकांना जन्माचा दाखले देण्यात आले आणि या 900 पैकी 99% मुस्लिम. त्याची मग चीरफाड केल्यावर लक्षात आलं की हे खूप मोठं षडयंत्र आहे. आपण पाहिलं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, अंजनगाव 1,60,000 तहसील, 60,000ची नगरपालिका, त्यात 20,000 मुस्लिम आणि 1400 अर्ज आले आहे. याची आता चीरफाड होणार. जन्माचे दाखले ते अर्ज बघितले तर 98% bangladeshi रोहिंग्या मुस्लिम आहेत. भिवंडीत 500, मालेगावमध्ये 1100, हा एवढा अंजनगावमध्ये 1400 अर्ज आलेत. आणि या सगळ्यांचा जन्म ते म्हणतात अंजनगावमध्ये जात आहेत. आणि केव्हा हे सगळे 1991च्या आधी जन्मलेले, म्हणजेच फ्रॉड आहे.
सोमय्या यांनी अंजनगावच्या तहसीलदार पुष्पा सोळंके यांची भेट घेऊन त्यांच्याकडे तक्रार केली आहे. राज्यामध्ये bangladeshi नागरिकांसाठी येत असलेल्या निधीची सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. राज्यात बांगलादेशातून 2200 कोटी रुपये आले. त्यापैकी 319 कोटी रुपये bangladeshi आणि रोहिंग्यांच्या जन्मदाखल्यासाठी खर्च करण्यात आले. अंजनगाव सुर्जीची लोकसंख्या 60,000 आहे आणि त्यात 20,000 मुस्लिम राहतात. या गावात 1400 bangladeshi घुसखोरांचे जन्मदाखल्यासाठी अर्ज आल्याचा आरोप सोमय्या यांनी केलाय.
2200 कोटी रुपये सिराज मोहम्मद आणि मोहम्मद बगाड यांच्या खात्यात आले आणि त्यातनं 319 कोटी रुपया अशा प्रकारच्या प्रवृत्तीसाठी, म्हणजे फंडामेंटलिस्टिक मुस्लिम संस्था, टेरर रिलेटेड संस्था, वोट जिहाद या कामासाठी वापरण्यात आला आणि त्यातला काही पैसा bangladeshi आणि रोहिंग्यांना आता जन्माचा दाखलासाठी असं तपासात बाहेर आलं.
अंजनगाव तहसील कार्यालयानं मात्र सोमय्यांचे आरोप फेटाळून लावले. अंतर्गत पुरावे तपासून जन्म दाखले देण्यात आले असल्याचं तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी सांगितलं. सोमय्या यांनी केलेल्या आरोपांनंतर जिल्ह्यामध्ये राजकीय पडसादही उमटले. सोमय्या यांनी अमरावतीचं वातावरण खराब करू नये असा इशारा अमरावतीचे काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांनी दिलाय.
नाही, नाही, bangladeshi चा इथं काही संबंध नाही आहे. अर्जदार हे अंजनगाव तालुक्यातले रहिवासी आहेत. अंजनगाव तालुक्यातले अर्जदार माझ्याकडे आले तर मी कागदपत्राची पूर्तता करून त्यांना दिलेले आहे. ते संबंधित अर्जदार आहेत. bangladeshi चा याच्याशी काही संबंध नाही आहे.
kiritsomayya यांना नेहमीच हिंदू मुस्लिम असे दंगे भडकवायचे आहेत. अस्थिर वातावरण करायचं त्यांचं षडयंत्र आहे. मला एक सांगा की एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक जर शहरात येत असतील किंवा गावात येत असतील, विभागाच्या लक्षात आलं नाही का? पोलिसांच्या लक्षात आलं नाही का? म्हणून हा काहीतरी गैरसमज पसरवण्यासाठी आरोप आहे.
या प्रकरणी किरीट सोमय्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी केली आहे. सोमय्या यांच्या आरोपांची गंभीर दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीसाठी 4 सदस्यीय समिती नेमली. अंजनगाव तहसील कार्यालयानं दिलेल्या सर्व दाखल्यांची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी स्पष्ट केलंय.
समितीमार्फत पूर्ण चौकशी केली जाणार आहे की अंजनगावमध्ये 2023 पासून किती अर्ज आले, किती मंजूर करण्यात आले होते आणि जे मंजूर अर्ज आहे त्यापैकी प्रत्येक माणसाची आम्ही तपासणी करूया समितीच्या मार्फत. हे तपासणी डॉक्युमेंटच्या आधारावर सुद्धा तपासणी केली जाणार आहे. या व्यतिरिक्त पोलीस यंत्रणामार्फत विशेष स्पॉट व्हिजिट करून त्यांचीसुद्धा व्हेरिफिकेशन केली जाणार आहे की जे लोकांनी अर्ज केली होती आणि त्यांना जन्माचा दाखला मिळालेला आहे ते त्यांना देय होता की नाही होता, त्यांनी डॉक्युमेंट सादर व्यवस्थित केले होते की नाही केले होते.
kiritsomayya यांनी केलेले आरोप खरे असतील तर ही अमरावतीसाठी धोक्याची घंटा ठरण्याची शक्यता आहे. मात्र केवळ नरेटिव्हसाठी आरोप होत असतील तर यामुळे जिल्ह्यामधील शांतता भंग होईल असं विरोधक सांगतायत. जिल्हाधिकाऱ्यांनी नेमलेल्या समितीच्या अहवालात काय सत्य समोर येतं याची उत्सुकता आता सगळ्यांना आहे. Chhagan Jadhav, Pudhari news, Amravati.